हत्या झालेली आहे. नेहाची ज्या वेळेला हत्या झाली त्यावेळेला पोलीस यंत्रणा जागृत असायला हवी होती, पण ती जागृत न होता त्याच वॉर्डमध्ये आणखी एका अंजलीची हत्या केलेली आहे. आणि आज सिद्धरामय्या सरकार किंवा आपले जी परमेश्वर जे असतील ते संपूर्णतः विफल झालेली आहे. कारण महिलांना ज्या पद्धतीने गॅरंटीचं प्रलोभन देऊन सरकार चालवत आहेत, त्यावेळेला आज कर्नाटकची प्रत्येक महिला एकच विचारते आहे की आम्हाला आमच्या अब्रूची आणि आमच्या जीविताची हानी होत आहे, त्याच्यासाठी तुम्ही जीवन रक्षणाची गॅरंटी तुम्ही द्यायला हवी. ते न करता तुम्ही जे आज कर्नाटकमध्ये हावेरीपासून बेळगावपर्यंत किंवा हुबळीपासून कोडगूपर्यंत, म्हैसूरपासून दावणगिरीपर्यंत जिथे महिला आहेत तिथे सगळीकडे सुरक्षता देण्यासाठी तुम्ही विफल झालेले आहेत. अशा कित्येक घटना घडतायत काँग्रेसच्या कालावधीमध्ये. हे काँग्रेसचं सरकार नसून हे जंगलराज झालेलं आहे. आणि आमची एक मागणी आहे की तुरंतच आपण आपल्या या सिद्धरामय्या सरकाराने जागृत व्हावं आणि राजीनामा द्यावा, कारण महिलांना सुरक्षितता देण्यासाठी कर्नाटक सरकार विफल झालेले आहे. आणखी अशा फयाजला, अशा विश्वाला जोपर्यंत कठीण शिक्षा देत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी हे आंदोलन जारी ठेवेल.